बैठकीत असे दोन फोटो काढलेले असतात, एक सरळ असतो आणि एक असा वाकडा केलेला असतो. कोणता फोटो बरोबर आहे सांगा म्हणतात. म्हणजे विज्ञानानं सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की सरळ बसलं पाहिजे. वाकडं बसलं तर झोप येईल, तुम्हाला कोणतंही होणार नाही आणि तुम्ही अभ्यास केलेला सुद्धा लक्षात राहत नाही. ते सगळं अभ्यास केलेलं लक्षात राहण्यासाठी आपल्याला तसे बसणं आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही ईश्वरीचे राजकुमार आहात. श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलेले मनुष्यानाम सहस्रेषु, हजारात एखादाच तीच इच्छा होते की माझं ज्ञान प्राप्त करावं. किती ते हजारात एखाद्याला, मनुष्यानाम सहस्रेषु. तर त्याच्यामध्ये तुम्ही आहात, तुम्ही फार भाग्यवान आहात. तुमच्या जीवनामध्ये सुखशांती मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आपलं जीवन योजलेलं कार्य सफल व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. तर त्यासाठी आपण आपल्या जीवनामध्ये एक लक्षात ठेवायचं की आपल्या ज्या वाईट सवय आहेत, वाईट सवयीमध्ये सप्तव्यसन येतात. सप्तव्यसन तुम्हाला शिकवले जाईल आता. आणि एक नवीन व्यसन लागलेलं आहे, <laughs> कोणतं? पूर्ती आहे, ते थांबते आणि ते थांबल्यामुळं आपली जे ऊर्ध्वगती होणार आहे, विकास होणार आहे जीवनाचा, तो होत नाही. आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यावर नियंत्रण करण्याचं बुद्धी परमेश्वराने दिलेली आहे. मनुष्याला मनुष्य का म्हणलं तुम्हाला सांगितलं, मनुष्य हा बुद्धिमान आहे. माणसाला दोन मेंदू आहेत. किती आहेत? दोन मेंदू आहेत. कोणते कोणते? हा, मोठा आणि एक लहान, नाही का? तर ते एक्स्ट्रा दिलेलं आहे, त्याच्यामुळं मनुष्य हा विचार करू शकतो. काय करू शकतो? विचार करू शकतो. एक वाघीण होती, ते वाघीण मेंढ्याची शिकार करायला गेली. धनगरानं ते तिला पळवून लावलं. ती इतकी बेली की तिचं पिल्लू पडलं खाली. ती गरोदर होती, त्याचं पिल्लू पडलं खाली. खाली पडल्यानंतर धनगरानं ते पाळलं. मेंढ्यामध्ये राहायचं ते मेंढ्यासारखंच वरडायला लागलं. मेंढ्या कशा वरडतात माहिती आहे तुम्हाला? कशा? हां, कशा ओरडतात? हां, तर त्या मेंढ्यासारखं ते ओरडायला लागलं. असं काही दिवस गेले. काही दिवस गेल्यानंतर ती वाघीण पुन्हा शिकार करायला आली. तिला ते पिल्लू दिसलं. अरे तू म्हणे माझं पिल्लू आहे, वाघाचं पिल्लू आहे, तो मेंढ्यात कसं काय राहतो? ते कसं ओरडायचं? मेंढीसारखं. अरे दडकाळी फोड ना, तो वाघ आहे म्हणे. त्याला ती सवय लागलेली होती. मग शेवटी वाघाने तिने उचलून नेलं, वाघिणीनं पिल्लू उचलून नेल्यानंतर त्याला डरकाळी फोडायला शिकवलं, सगळं शिकली ती. आणि नंतर ते मेंढ्याकडे आलं, त्याने डरकाळी फोडल्यानंतर मेंढ्या पळून गेल्या. काय तसे तुम्ही आतापर्यंतच्या ज्या सवयी होते, बाकीच्या मुलामध्ये फिरत होते, बाकीचं काही करत होते, अनेक टवाळे करत होते, काही कोणी काही कोणी काही करत असेल, अभ्यास सोडून मोबाईलमध्ये फिरत होते, ते आता संस्कार झाल्यानंतर तुम्ही वाघ बनलेले आहे. तुम्ही शेळ्यामध्ये फिरत असल्यामुळं शेळीसारखं करत होते, तुम्ही मेंढीसारखं इकडे तिकडे फिरत होते, पण तुम्हाला इथं आल्यानंतर आता वाघाचं दर्शन होणार आहे. तुमच्यामध्ये जो वाघ आहे तो जागा होणार आहे. तुमच्यामध्ये फार मोठी शक्ती आहे. दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. तुमच्यामध्ये इतकी मोठी शक्ती आहे की जगाला तुम्ही झुकवू शकता, इतकी शक्ती आहे. परंतु ती प्रज्वलित करणं आवश्यक आहे, त्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने जर तुम्ही प्रयत्न केला तर निश्चितच तुम्ही मोठे मोठे व्हाल. जगावर तुमचं प्रभुत्व करण्याची शक्ती आहे. मनुष्याला कोणतीही गोष्ट आहे ती अशक्य नाही आहे. सगळ्या माणसाला सारखीच बुद्धी असते, सगळ्या माणसाला सारखंच मनुष्य देह असतं, सगळं काय असतं, परंतु प्रयत्न हा त्याच्या पाठीमागं असतो. आपण जर मनाने प्रयत्न करत राहिलो तर आपल्या जीवनामध्ये आपण कोणतीही बाब असली, कोणतीही इच्छा असली तर पूर्ण करायची शक्ती तुमच्यामध्ये येणार आहे. आणि ती शक्ती येण्यासाठी तुम्ही लक्ष देऊन ऐकण्याची गरज आहे. आणि इथून गेल्यानंतर सुद्धा त्या वाघाच्या पिल्ल्यासारखं सावध झालं पाहिजे. पुन्हा मेंढ्यात जाऊन मिसळायचं नाही. म्हणजे जे काही बाकीचे व्यसनी पोरं असतात त्यांच्यामध्ये मिसळायचं नाही. त्यांच्यावर तुमचा दबाव असला पाहिजे की त्यांचं व्यसन तुमच्याकडून सुटलं गेलं पाहिजे, इतकी ताकद तुमच्यामध्ये आली पाहिजे, तर तुम्ही जिंकले. आणि त्या दृष्टीनं आपल्या जीवनाचा अर्थ काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला इथे यायचं आलेलं आहे. श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलेलं आहे, देहिनो शून्यता देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र न मुह्यती. काय सांगितलेलं आहे? दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे, देहिनो शून्यता देहे कौमारम यौवनम जरा. हे देहाची अवस्था अशी आहे. आपण ज्या देहाला आपण म्हणतो मी आहे, हे मनुष्य मी आहे, त्या देहाची अवस्था अशी आहे. कौमारम यौवनम जरा. कौमारम म्हणजे आता तुम्ही कुमारावस्था आहे तुमची, पुन्हा यौवन अवस्था येणारच आहे, तरुण अवस्था येणारच आहे. तरुण अवस्था आली की पुन्हा म्हातारा होणारच आहे आणि जीव निघून गेला की त्या शरीराची माती होणारच आहे. शरीर ही कोणती वस्तू आहे का? शरीर नाशवंत आहे. ज्या शरीराला मी मी म्हणतो त्या शरीरासाठी अनेक पाप जोडतो, अनेक नरक जोडतो, अनेक दुःख जोडतो, पण ते दुःख कोणाला आहे? जीवाला. मनुष्य मेला म्हणतात, जीव गेला म्हणतात का नाही? जीव लवकर जात नसला तर म्हणतात कोणाच्या तरी अडकला, मग अमक्याला बोलवा, तमक्याला बोलवा, त्याच्यात जीव अडकलाय. म्हणजे हे ममता असते, आत्मत्व असतं. ते जीवाचं आत्मत्व त्याच्यामुळं अधोगती होत असते. आणि त्या दृष्टीनं मनुष्याच्या शरीरामध्ये आपण उपजीविकेचं साधन मिळवतो. उपजीविकेचं साधन म्हणजे काय? उपजीविका कशाला म्हणलेलं आहे? उपजीविका. उपजीविका म्हणजे उपजीवन. तुम्ही आता शिक्षण घेताय, ग्रॅज्युएट होणार आहे कोणी, कोणी काय होणार आहे, कोणी कलेक्टर होणार आहे, कोणी तहसीलदार होईल, कोणी पोलीस होईल, कोणी काय होईल. कशासाठी? नोकरी करून पैसे मिळवायसाठी आणि पैसे मिळवून आपल्या जीवनाचा जगदान चालवण्यासाठी, आपल्या उपजीविका साधण्यासाठी ते आवश्यक आहे.
काय?
परंतु उपजीविका कशासाठी साधायची ह्याचं मर्म आपल्याला समजलं पाहिजे, तरच आपण जिंकतो. जसं आपण आता घरून निघतो, निघाले तुम्ही, गाडीत बसून आले, गाडीत बसले किंवा स्वतःची गाडी आणली किंवा कोणती आणली, त्याच्यात डिझेल भरलं सगळं केलं, तुमचं लक्ष कुठं होतं? आपल्याला शिबिराला जायचं आहे, त्याच्यासाठी हे गाडीचा उपयोग आहे. गाडीचा उपयोग कशासाठी आहे? शिबिरासाठी जायचं किंवा दुसऱ्या कोणत्या कामासाठी देवाला जायचं किंवा कॉलेजमध्ये जायचं किंवा कुठं जायचं, आपण गाडीचा वापर करतो. गाडीमध्ये आपण डिझेल भरतो, गाडी ठीक आहे का पाहतो, पण कशासाठी पाहतो? आपल्याला अमक्या ठिकाणी जायचं आहे, शिबिराला जायचं आहे, कॉलेजला जायचं आहे, देवाला जायचं आहे, कुठं जायचं आहे, ह्याच्यासाठी आपण त्याच्यात डिझेल भरतो का नाही? आत्म्याची गाडी शरीर आहे, आत्मा हा अमर आहे. आत्म्याला मरण कुठंही नाही, आत्मा अमर आहे. मनुष्य मेला म्हणतात, जीव गेला म्हणतात. तर जीव हा जात असतो, तो अमर आहे. आणि तो आत्मा शरीरातून निघून गेला म्हणजे त्या शरीराची माती होते. काय होते का नाही? कोणी ठेवतं का जपून त्याला? शरीर हे माती आहे, त्या मातीसाठी आपण धावतो.